नमस्कार, मी पंडित Shyam Pathak Guruji अतुल्य वेध साप्ताहिक राशी भविष्य या कार्यक्रमात सर्वांचं मनापासून स्वागत करतो. दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंतचं साप्ताहिक राशी भविष्य आता आपण बघूयात. आणि आठवड्यामध्ये काय काय घटना प्रत्येक राशीला घडणार आहेत आपण त्याही बघूयात. आणि आता सुरुवात करूयात राशीचक्रातील प्रथम मेष राशीपासून. आणि मेष राशीला काय आहे, तर मेष राशीला या आठवड्यामध्ये एकच गोष्ट फार महत्त्वाची ठरेल, ती कोणती? जिथे केतू बसलाय तिथे मला लक्ष द्यायचंय. आता जिथे केतू कुठे बसलाय मग, तर केतू बसलाय तुमच्या रोगस्थानामध्ये. त्याच्यावर नजर कोणाची? शनी राहूची. त्याच्यावर नजर कोणाची? मंगळाची. त्याच्यावर नजर कोणाची? शनीची. अशा चार ग्रहांच्या नजरा एकत्र आल्या की कुठे रोगस्थानामध्ये, ते कुठे शत्रुस्थानामध्ये. आणि मग आता होईल असं की याच आठवड्यामध्ये व्याधी मात्र डोकं वर काढतील, आजारपण वाढेल, दुखणं वाढेल. हा झाला एक विषय आरोग्याचा. पण ते स्थान फक्त आरोग्याचं आहे का? तर नाही, ते स्थान शत्रुपक्षाचं बने. आता शत्रुपक्षामध्ये जर केतू येऊन बसलेला आहे तो तुम्हाला चौफेर अटॅक तुमच्यावरती होईल, चौफेर अटॅक. एका ठिकाणी मध्ये उभं आहे तर सगळ्या ठिकाणी घेरलं गेलंय. बरं, आता सध्या शनी पण ते बदलावाच्या मार्गावर आहे. शनी सध्या व्ययस्थानामध्ये यायच्या निघालेलाच आहे. आता तो पंचवीस मार्चला तिकडे येतो दे आणि तो तुम्हाला साडेसाती लावतोय. साडेसाती लागण्याच्या पूर्वीचे मात्र संकेत काही चांगले मिळत नाही बाबा आपल्याला. आणि ते संकेत मात्र आपल्याला मन खट्टू आणि खिन्न करणारे मिळणार आहेत, त्रास देणारे असणार आहेत आणि जिकडे तिकडे नुकसान करणारे असणार आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचंय माहिती का? एकच गोष्ट करायची, विश्वास ठेवू नका. डोळे बंद करून विश्वास ठेवू नका. आपलं काम आपण प्राधान्याने आपणच करा. आरोग्याची काळजी घ्या, मोठे व्यवहार टाळा, मोठ्या बैठका टाळा, देवाणघेवाण टाळा, मोठे आर्थिक व्यवहार टाळा. हे सगळं टाळावं लागेल या कालावधीमध्ये, कारण हा आठवडा आपला नाहीये हे समजूनच चालायचंय. कारण पत्नीचा अधिपती पण शुक्रच आहे, तोही रा राहूसोबत लाभ व्ययामध्ये आहे. त्याच्यामुळे तिथे पण काहीतरी खटके उडणं आहे किंवा काहीतरी दुरावणं आहे, दुखावणं आहे. म्हणजे एक संसारिक जीवन असो किंवा आपल्या इकडचं बाहेरची लाईफ असो, सर्वच ठिकाणी आपल्याला मात्र सगळ्या ठिकाणी एकाच वेळेला सामना करावा लागणार असा हा आठवडा आहे. मग अशा वेळेला काय करावं लागेल? उमा महेश्वराची उपासना करावी लागेल. पुढे आहे वृषभ राशी. वृषभ राशीवाल्यांसाठी हा आठवडा कसा? तर हा आठवडा असा आहे की पार्टनरशिपमध्ये काही निर्णय घेता येतील का ते घ्या मात्र.
पार्टनरशिपमधून निर्णय करून घ्या, पार्टनरशिपवर लक्ष ठेवा. पण पार्टनरशिपवर सगळं करताना मात्र आपण एक विसरतोय का की सध्या तुमच्या कर्मस्थानामध्ये शनी आहे, शिवाय तो शनी दशमा दशमे दशमातच आहे, शिवाय तो भाग्येश आहे आणि शनी दशमस्थानामध्ये असणं हे अत्यंत आपण कर्म वाढवणारं ठरतं, ते आपला व्यवसाय वाढवणारं, नोकरीची प्राप्ती करून देणारं, प्रमोशन करून देणारं, हे सगळं ठरतं. पण तिथे रवी एकटा नाहीये, रवीची एंट्री आजच आहे तिथे, तिथे रवी एंट्री आजच करणार आहे पंधरा फेब्रुवारीला. आणि तिथे शनी रवीच्या युद्धा मारामारी आता सुरू होतील. का दोघं बाप बेटे, दोघा एक दोघांचं एकमेकाशी जमत नाही आणि त्याची नजर कुठे पडेल तर मात्र पार्टनरशिपवर पडेल. उलट पार्टनरशिपच्या बाबतीमध्ये आपल्याला काही निर्णय करावे लागतील, मात्र आता व्यवहार मात्र चोख ठेवावा लागेल. कोणावरही विश्वास ठेवून चालणार नाहीये, डोळे बंद करून तर मुळीच चालणार नाहीये, कारण आता तिथे मात्र काय दगा फटका होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. म्हणून हा आठवडा आपला कसा जाईल? चांगला जाईल. आठवडा आहेच चांगला, पण मात्र सगळं चाललंय ना, मग माझी काही गरज नाही ना, मी बसलेलो आहे ना, होतंय ना, घडतंय ना, असं करून चालणार नाही. आपल्याला मात्र पुढे पुढे करावं लागेल, आपल्याला मात्र पुढे होऊन काम करावं लागेल, हे सांगणारा आठवडा आहे. आणि म्हणूनच उपासना करायची आठवड्यामध्ये रवी महाराजांची, रवीची उपासना करा. पुढे आहे मिथुन राशी. तर मिथुन राशीला असं आहे की मिथुन राशीला आत्ताचे दिवस मात्र बदलायला सुरुवात होईल मात्र बाबा. आतापर्यंत असं होतं की एकतर ह्या सगळ्या ग्रस्तीतून निघत होतो आपण, पण कुठेतरी रवी आता भाग्यामध्ये आला आणि तो आता काहीतरी चांगलं करायच्या मार्गावर आला, हे सगळं एका बाजूला झालेलं आहे. पण काही निर्णय मात्र आपल्याला जे घ्यायचे आहेत ना ते मात्र आत्ताच घ्यायचे आहेत. ते कुठले निर्णय आहेत? ते निर्णय आहेत वास्तूचे, जागेचे निर्णय आठवड्यामध्ये करता येतील का ते बघा. कारण तुम्हाला सांगतो, हे बघा, मला तर ही गोष्ट मान्यच आहे की तुम्ही तिथे केतू बसलेला आहे, कुठे वास्तूमध्ये केतू आहे, पण जरी केतू आपल्याला तिथे काहीतरी स्ट्रगल करायला लागेल तरी एक विसरलो का आपण, सुखाचा अधिपती भाग्यात आहे आणि पुन्हा व्ययावर त्याची व्ययातून गुरुची नजर त्याच्यावर जाते. त्याच्यामुळे हे विसरून चालणार नाही की गुरु बघतोय तुमच्या वास्तूकडे, वाहनाकडे, तुमची वास्तू तो वाचवून देईल, प्राप्त करून देईल, सोडवून देईल, वास्तूचे व्यवहार अडकलेले असतील ते सुटतील असा कालावधी. म्हणून पूर्ण आठवड्यामध्ये पूर्ण फोकस कशावर माहितीये का, तर वास्तूवर, जागेवर, जमिनीवर इथे सगळा फोकस द्यावा लागेल. जमीन घ्यायची असेल किंवा जमीन विकायची असेल, घर घ्यायचं असेल किंवा घर विकायचं असेल, दोघी बाजू दोघी बाजूंसाठी हा कालावधी आपल्यासाठी महत्त्वाचा ठरेल. त्याचा लाभ तुम्ही मात्र करून घ्या. जोपर्यंत तिथे गुरुची दृष्टी आहे, पंचवीस मार्चला तिथे शनी महाराज येत आहेत, कुठे, कर्मस्थानामध्ये, आणि पंचवीस मार्चला शनी महाराज आले की नजर कुठे टाकतील, कर्मस्था सुखस्थानावर म्हणजे वास्तूवर. तिथे मात्र ते तुम्हाला थांबवतील घर घेण्यापासून. आणि थांबू नका, घर घेऊन मोकळं व्हा, वाहन घेऊन, जागा घेऊन मोकळे व्हा असा कालावधी. आणि उपासना करायची या आठवड्यामध्ये. माझं मत असं आहे की या आठवड्यामध्ये उपासना करायची तुम्हाला लक्ष्मीनारायणाची. पुढे असं आहे की कर्क राशी.
कर्क राशीला एक दरवाजा उघडला की दुसरा बंदच होतोय, एक उघडला की दुसरा बंदच होतोय, काय करावं कळत नाहीये. अशी ती स्थिती मात्र आपल्या बाबतीमध्ये होते आहे. याचा अनुभव तुम्हाला या आठवड्यामध्ये घेणार आहे. इतका सोन्याचा गुरुजी संधी आम्हाला चालू आली होती, इतकं सगळं छान चाललं होतं, सगळं उत्तम चाललं होतं आणि मध्येच काहीतरी सगळं पा-, सगळ्यावरती पाणी फिरलं आणि सगळं हातातून गेलं आमच्या, सगळं गेलं हातातून. अशा प्रकारची स्थिती आठवड्यामध्ये बघायला मिळेल. याचं कारण काय? याचं कारण असं आहे की सध्या शनी महाराज जरी तुमच्या राशीला आठवे असले, ते एकटे होते आतापर्यंत, पण तुमच्या पत्रिकेत मृत्यूस्थानामध्ये असलेलं हे जे शनीचं भ्रमण आहे हे शेवटचं असणार आहे, खूप पॉवरफुल असणार आहे. बरं, ते शनी एकटा तो ठीक आहे, पण ते रवी पण येऊन बसला ना मृत्यूस्थानामध्ये, म्हणजे दोघी राशीला आता आठवे, दोघांच्या तुंबळ मारामाऱ्या, आणि त्या मारामारीमध्ये नजर कुठे शनीची? तुमच्या संततीवर, तुमच्या कर्मावर, तुमच्या कुटुंबावर. इथे तीन ठिकाणे मात्र घंट्या वाजवेल तो तुमच्या धोक्याच्या घंटा तुम्हाला वाजवायला चालू करेल शनी महाराज मात्र या ठिकाणी. आणि म्हणूनच या कालावधी मध्ये काय करायचंय, संधी येते, विचार करा, निर्णय करा आणि मगच काय ते तुम्ही निर्णय घ्या, पण फार मोठं धाडस करू नका. धाडस मात्र या आठवड्यामध्ये केलं तर मात्र तोंडावर आपट्याची वेळ येईल, हे आत्ता सांगून ठेवतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुणी कितीही जवळचं असो, भावनेच्या भरामध्ये व्यवहार करू नका, भावनेच्या भरामध्ये वाहत जाऊ नका, कारण हेच वाहत जाणं आपल्यासाठी मात्र शनीला प्रोत्साहन देणारं ठरेल, त्रास द्यायला. आणि असं मात्र होऊ देऊ नका. आणि तशी उपासना करायची, या आठवड्यामध्ये उपासना व्हायला हवी उमा महेश्वरांची. पुढे आहे सिंह राशी. सिंह राशीला काय आहे तर सिंह राशीला दोन ग्रहांचं जेव्हा बळ सुरू असताना आपल्याला काय नाही करता येऊ शकत असतं आपल्याला. आतापर्यंत आपण ज्या ज्या गोष्टी हारलोयत ना त्या सगळ्या जिंकता येतील आपल्याला, त्या सगळ्या आपल्याला सोडवता येतील, तिथून मार्ग काढता येईल. पण ते केव्हा शक्य माहिती आहे का? ज्या वेळेला आपल्या पाठीमागे कुटुंब असतं, कुटुंबाचे साथ असेल तरच शक्य आहे. बघा, जर रामायणामध्ये बिभीषण जर फुटला नसतात ना तर रावण मेलाच नसता. म्हणून कुटुंब जपा, कारण तेच कुटुंब तुम्हाला तुमचं चांगलंही करतं आणि मग तेच त्या तुमच्या बाबतीमध्ये विरोधामध्ये जर गेलं तर मात्र वाईटही होतं. म्हणून कुटुंबाला जपा हे सांगणारा आठवडा आहे. मग काय विशेष व्यवहार करायचे नाहीत का? करायचेत ना. मोठ्या बैठका घ्यायच्यात का? घ्यायच्यात ना. पार्टनरशिपचे व्यवहार करायचेत का? करायचे नाहीत. पार्टनरशिपमध्ये आता कोणाशीही मोठे व्यवहार करायचे नाहीत. सध्या सगळ्यांना स्टँड बाय ठेवा. आता एक महिना आपल्याला कुठल्याही पार्टनरशिपच्या बाबतीमध्ये नवीन पार्टनरशिप सुरू करायची असेल चालणार नाही, हे आत्ता सांगून ठेवतोय. आणि त्या दृष्टीने मात्र तुम्ही कार्य करा. हे जर झालं या आठवड्यामध्ये तर हा आठवडा आपल्यासाठी कसा तर चांगला, उत्तम. आणि उपासना करा या आठवड्यामध्ये फक्त लक्ष्मी कुबेरांची. पुढे आहे कन्या राशी. कन्या राशीवाल्यांसाठी काय आहे? कन्या रा-, कन्या राशीवाल्यांसाठी हा आठवडा सोने पे सुहागा असेल.
सोने पे सुहागा असेल. सगळ्या बाबतीमध्ये सगळं चांगलं घडतंय, सगळं छान घडतंय, सगळं अनुकूल घडतंय, वातावरण सगळं चांगलं आहे, पण मात्र एक अनपेक्षित घटना घडली, त्याचा परिणाम मात्र आपल्या जीवनावर इतका काही मोठा भयंकर झाला की मग मात्र ते आपण सावरतच नाहीये, लवकर लवकर सावरतच नाहीये. अशा प्रकारची स्थिती जी आहे ती आपल्याला या आठवड्यामध्ये बघायला मिळणार आहे. मग कशामुळे असं होईल? जवळचीच व्यक्ती आपला केसाने गळा कापायची वेळ स्थिती जी आहे ती मात्र बघायला मिळेल. आता ती जवळची व्यक्ती म्हटली की ती सगळी झाली हो, मग ती कौटुंबिक आलीत, मग ते मित्रपरिवारामध्ये आलेत, ते भागीदारीमध्ये आलेत, कुठली मंडळी असू शकते, पण त्यांनी मात्र केसाने गळा कापला जाऊ शकतो आपला. अशा प्रकारची स्थिती या आठवड्यामध्ये बघायला मिळेल. म्हणूनच या आठवड्यामध्ये कोणतीही आणि कोणतीही गोष्ट करताना कुटुंबाला सांगा, कुटुंबाचं मार्गदर्शन घ्या, भावंडांचं मार्गदर्शन घ्यावं का? हो घ्यावं, कारण भावंडांचा अधिपतीच मंगळ सध्या केंद्रामध्ये आहे, म्हणून भावंडांचंही मार्गदर्शन घ्या, त्यांची सल्ला मसलत करा आणि बघा की त्या सगळ्या घटनातून आपल्याला कसं वाचता येईल, कसं बाहेर पडता येईल ते आपल्याला बघता येईल. आणि म्हणूनच कन्या राशीवाल्यांनी उपासना करायची वीर हनुमान. तुळा राशी, तुळा राशीला सुरुवात अशी आहे की तुमच्या व्ययस्थानाचा व्ययस्थानाचा अधिपती कोण आहे? बुध आहे. असा बुध कोणासोबत जाऊन बसलाय? रवी शनी सोबत. आता त्या रवी शनीच्या मारामारीमध्ये तो अडकलाय आणि व्ययस्थानामध्ये कोण येतं? केतू. आता तो केतू काय करेल माहिती आहे का? तुमचे अनपेक्षित खर्च वाढवेल. आता या खर्चावरती आपल्याला मात करावी लागेल, अन्यथा आपला खिसा जो रिकामा व्हायची वेळ आलेली आता. अशा स्वरूपाची घटना याच कालावधीमध्ये घडायची आहे. पण कुटुंब स्थानाचा अधिपती कोण आहे? मंगळ. आणि असा मंगळ तुमच्या भाग्यामधून चाललेला आहे. त्याच्यामुळे कुटुंबामध्ये जर काही आपण विचारविनिमय केला तर ही खर्च आपल्याला थांबवता येतील. खर्च होणार आहेत ते फिक्स आहेत, पण शंभर पैकी शंभर नाही गेले, शंभर पैकी फक्त तीसच रुपये गेले आमचे. अशा प्रकारची स्थिती आपल्या कुटुंबाच्या माध्यमातून मिळवता येऊ शकेल. अशा प्रकारच्या घटना या आठवड्यामध्ये घडणाऱ्या आहेत. म्हणून या का आठवड्यामध्ये काही विशेष काही करायचं आहे का? तर विशेष करायचं नाहीये. आणि अनपेक्षित खर्चांचाच फक्त विचार करायचा आहे. खर्च थांबतील कसे आपले याचा विचार जर या आठवड्यामध्ये झाला तर आपला मनस्ताप कमी होईल, आणि अन्यथा आपल्याला धनी व्हावं लागेल. आणि एक प्रकारची वैमनस्य अवस्था म्हणतो ना आपण, की एक प्रकारचा त्रागा जो असतो तो त्रागा मात्र या आठवड्यामध्ये व्हायला लागेल आणि ते होऊ नये यासाठी मात्र पहिल्यांदा आपल्याला उपासनेकडे देखील लक्ष द्यावं लागेल आणि उपासना करायची विष्णूंची. पुढे आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीवाल्यांसाठी काय आहे? तर वृश्चिक राशीवाल्यांसाठी लग्नाचा अधिपती कोण आहे? मंगळ. असा मंगळ कुठे आहे? तर असा मंगळ मृत्यूस्थानामध्ये बाबा, मृत्यूस्थानात तो मंगळ आहे सध्या. त्याच्यामुळे पहिल्यांदा जर आपल्याला विचार करावा लागेल तर स्वभाव, स्वास्थ्य, आरोग्य या तीन गोष्टींकडे लक्ष द्यावं लागणार आहे. बाकी सगळ्या गोष्टी होतील, उत्तम घडतील. काय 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 घडतील तर पहिले आपल्याला लाभ घडणार आहे, धो धो लाभ याच आठवड्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. पण लाभस्थानाचा अधिपती बुध हा कुठे आहे तर हा रवी शनी सोबत आहे आणि लाभस्थानामध्ये केतू आहे. त्याच्यामुळे तो आपल्याला तिथे मात्र संघर्ष करायला लावेल. लाभ होणार नाही असं नाही, लाभ होणार ना, पण मोठ्या प्रमाणात होणार नाही, चांगला लाभ होणार नाही. अर्थात लाभाची जी काही संकल्पना आपल्या मनामध्ये असते, लाभ म्हणजे नुसता पैसा नाही, तर लाभ म्हणजे प्रमोशन आहे, बढती बदली आहे, जे आपण लोकांना पैसे दिलेले असतात ते परत येणे आहेत. अशा ज्या काही घटना घडायला पाहिजेत ना, तर त्याच्यामध्ये ती ते जी काही फळं आहेत ती आपल्याला कमी मिळतील, मात्र मिळतील बरोबर, पण ती मात्र कमी प्रमाणामध्ये मिळतील. म्हणजे आपल्यावरती शिंतोडच पडले फक्त, धो धो काही झालं नाही. अशा प्रकारची घटना या आठवड्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल. पण हे सगळं जपताना मात्र काय जपायचंय तर आपलं मनस्वास्थ्य जपायचंय. कारण लाभ काहीच झाला नाही, पैसा हातामध्ये काहीच नाही, पण खर्च व्हायला लागतोय, अनपेक्षितपणे आपल्याला त्याला तोंड द्यावं लागतंय, मध्ये पडावं लागतंय आणि त्याला सामना करावा लागतोय, पोलीस स्टेशनमध्ये जावं लागतंय, कोर्टात जावं लागतंय, तिकडे पैसा खर्च होतोय. अशा प्रकारच्या देखील घटना याच आठवड्यामध्ये घडतील आणि म्हणूनच आपल्याला मात्र सावध राहावं लागेल. कारण आपलीच मंडळी आता ती आपल्याला आपल्याकडे सहकार्याची अपेक्षा करणार आणि नंतर आपल्या त्याचा त्रास आणि मनस्ताप भोगावा लागणार. अशा प्रकारची स्थिती आपल्याला या आठवड्यामध्ये बघायला मिळेल. म्हणूनच या आठवड्यामध्ये सावधपणे आपण जर काही गोष्टी केल्यात, निर्णय केले तर हा आठवडा कसा बसा पार होईल. आठवड्याच्या सुरुवातीला मात्र आपल्याला काही चांगले निर्णय घेता येऊ शकतात, पण आठवड्याच्या मध्यापासून मात्र मोठे निर्णय घेऊ नका हे सांगणारा आठवडा. उपासना करायची या आठवड्यामध्ये करायची गुरुदेवांची. पुढे आहे धनुराशी. धनुराशीला पत्नी स्थानाचा अधिपती कोण आहे? असा बुध जो आहे तो त्या धनामध्ये बसलेला आहे. पत्नी स्थानाचा अधिपती धनातून आता तो पराक्रमाकडे निघालेला आहे, तो पराक्रमाकडे आता तो जातोय आणि पत्नी स्थानामध्ये मंगळ आहे. अशा जेव्हा ग्रहांची स्थिती निर्माण होते त्यावेळेला काय घडतं तर चांगलं घडेल, प्रेमाचं घडेल, स्नेहाचं घडेल, विश्वासाचं घडेल. पती पत्नींना आपण एकमेकांना वेळ द्याल, फिरायला जाल, नाटक सिनेमाला जाल आणि एक चांगले दिवस जे आहेत वैवाहिक जीवनामध्ये आपण घालवाल. अशा प्रकारची स्थिती आपल्याला या आठवड्यामध्ये बघायला मिळेल. मग पुढचा कालावधी कसा तर पुढचा कालावधी मात्र चांगला नाही. याचं कारण असं आहे की आता भाग्यस्थानावरती दोन ग्रहांच्या नजरा पडणार आहेत आणि त्या नजरा असणारे रवी शनीच्या.
आता तिथे रवीची नजर जी भाग्यावर पडणार आहे, कारण भाग्याचा अधिपतीच रवी, असा रवी पराक्रमामध्ये गेला आणि तो तिथून त्या, त्या ठिकाणी त्या भाग्याला पुन्हा पाहिल, पण तो एकटा पाहणार नाही, तो शनी सोबत जाऊन पाहणार आहे. आता शनीचं ते घर आहे का? तर नाही, ते घर रवीचं आहे आणि रवी शनी एकत्र मिळून त्या घरावरती हमले करतील, पण त्याच्यामध्ये रवीला मात्र आपलं घर वाचवायचं आहे. ते घर आहे आपलं परदेश गमनाचं, ते घर आहे आपल्या करिअरचं, ते घर आहे आपल्या नोकरीचं. मग तिथे चांगलं घडेल का वाईट घडेल? तर चांगलं घडेल, चांगलं घडेल. सुरुवातीच्या काळात चांगलं घडेल, परदेश गमनाची योग येतील, त्याचा पुरेपूर लाभ झाला पाहिजे. कारण आतापर्यंत शनीची एकटी दृष्टी तिथे जात होती, म्हणून तो ते घर जे आहे ते फुलू देत नव्हता. तिथे रवी आल्यामुळे त्याला तिथे तो थांबवेल आणि मात्र आपली कामं सुरळीतपणे तो मार्गस्थ करेल. आणि म्हणूनच ह्याच कालावधीमध्ये काही विशेष घडायचंय का? तर घडायचं नाहीये, पण ते आपल्याला घडवायचंय आपल्या निर्णयाने, आपल्या क्षमतेने, आपल्या बुद्धिमत्तेने, आपल्या कर्तृत्वाने, आपल्या मेहनतीने. पण हे घडत असताना मात्र मोठे व्यवहार करायचे आहेत का? तर नाही. मोठ्या बैठका घ्यायच्या आहेत का? नाही. मध्याचा कालावधी जो असा असणार आहे की आपल्याला मात्र एक चांगली वाट दिसेल आणि मध्येच आपण काट्या कुठ्या म्हणून निघून जाऊ, असं मात्र होता कामा नये. म्हणूनच याच कालावधीमध्ये काय आहे, कभी खुशी कभी गम आहे ना, चांगल्या घटना घडायच्या आहेत आणि चुकीच्या घटना घडायच्या आहेत, पण चुकीच्या घटनाकडे दुर्लक्ष करून चांगल्या घटना आपल्याला कशा प्राप्त करून घेता येतील याचा विचार या आठवड्यामध्ये व्हायला पाहिजे. आणि तो जर झाला तर उपासना करा सूर्यनारायणाची. पुढे आहे मकर राशी. मकर राशीला भाग्यस्थानाचा विचार जर झाला तर मग मात्र आपल्याला चांगला मार्ग पुढे प्रशस्त होईल. पण भाग्यामध्ये केतू आहे ना, भाग्यस्थानामध्ये केतू आहे आणि तिथून मात्र आपल्या अडचणींची वाट तो करणार आहे. पण त्याच्यावरती उपाय, तो एकदा उपाय तुम्ही घरगुती उपाय केलात की पुढे तुमचा मार्ग सरसकट निघून जाणार आहेत आणि तो मार्ग शेवट जाऊन थांबेल लाभालाच मात्र. अशा प्रकारच्या घटना या आठवड्यामध्ये घडणार. मग नेमकं काय काय घडणार या आठवड्यामध्ये? कर्माचा अधिपती शुक्र आहे. असा शुक्र कुठे आहे? अरे तो पण राहू सोबतच आहे. आणि लाभाचा अधिपती कोण आहे? गुरु आहे. आणि गुरु कुठे? हा गुरु करणं मात्र आपल्याला भरपूर अपेक्षा आहेत, कारण गुरु पंचमात आहे पण लाभावर नजर ठेवून बसलेला आहे. आता जर म्हटलं ना या कालावधीमध्ये खूप काही गोष्टी आपल्याला प्राप्त करून घेता येतील, पण साडेसाती संपली संपण्यात आलेली आहे, त्याचा काही लाभ होऊ शकेल का या आठवड्यामध्ये? तर निश्चित होऊ शकेल, कारण हाती गेला आणि शेपूट राहिलेलं आहे. आता या आठवड्यामध्ये काहीतरी विशेष घडवा, ज्येष्ठ लोकांच्या गाठी भेटी घ्या, गुरुजनांचा आशीर्वाद घ्या, मातापित्यांची सेवा करा आणि मग बघा आपली अनेक कामं याच आठवड्यामध्ये सुटतील. खास करून विशेष करून ती कामं सुटतील ती परदेश गमनाशी संबंधित असतील, ती नोकरीशी संबंधित असतील, ती व्यवसायाशी संबंधित असतील, ती भागीदारीशी संबंधित असतील, आणि ती आपल्याला मात्र एका उत्तुंग यशाकडे घेऊन जातील. प्रत्येक निर्णय अचूक ठरणार आहे, प्रत्येक गोष्ट उत्तम घडणार आहे आणि त्यातून मात्र आपला मनासारखा लाभ देखील याच आठवड्यामध्ये घडायचा आहे. आणि तो लाभ घडवताना मात्र आपल्याला कुठेही कोणतीही चुकी होणार नाही याची काळजी घ्यायची. विशेष करून याच आठवड्यामध्ये आपला सत्कार व्हायचा आहे, या आठवड्यामध्ये बक्षीस मिळायचंय, याच आठवड्यामध्ये आपल्याला आपला उदो उदो व्हायचा आहे, याच आठवड्यामध्ये आपले शेअर वाढायचे आहेत. अशा स्वरूपाचा एक दिव्य आठवडा आपल्याला मिळालेला आहे. मग आता त्या केतूची अडचण कशी दूर करायची, तर ती केतूची अडचण दूर करायची महादेवाच्या उपासनेने. पुढे आहे कुंभ राशी. कुंभ राशीवाल्यांसाठी कशी सुरुवात आहे, तर पहिल्यांदा काय झालेलं आहे की एक तर रवी शनी बुध एकत्र आपल्या कुठे येऊन बसले, लग्नस्थानामध्ये. आपल्या राशीमध्ये शनी आहेच, तिथे रवी पण आला, दोघांच्या मारामाऱ्या सुरू झाल्यात आणि सुरुवातच झाली धक्क्याने, सुरुवात झाली धोक्याने, सुरुवात झाली आपल्या मनस्तापाने, सुरुवात झाली केसाने गळा कापल्याने. अशा प्रकारची सुरुवातच आपल्याला बघायला मिळणार आहे. ती सुरुवात जर टाळायची असेल तर फक्त एकच करायचंय, शांत राहा, काही विशेष करू नका, शांततेने निर्णय घ्या, काही गोष्टी या कालावधीमध्ये घेऊच नका, स्टँड बाय ठेवा, पुढे उत्तम निर्णय आपला घेता येतील. पण ते निर्णय किती पण स्टँड बाय ठेवायचे, पुढचे दोन ते तीन दिवसापर्यंत ते स्टँड बाय ठेवायचे. मग मात्र एकदा आपण पुढे सरकायला सुरुवात झाली की मग मात्र खऱ्या अर्थाने गुरुचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती प्राप्त होईल. जरी गुरु राशीला चतुर्दश योगामध्ये असला तरी त्या गुरुची दृष्टी आपल्या कर्मावर जाते, नोकरीवर जाते, भागीदारीवर जाते, व्यवसायावर जाते. म्हणून गुरु आपल्या पत्रिकेतला दाता त्राता ठरेल, नोकरीचे योग आणेल, बढती बदलीचे योग आणेल. अर्थात ते आणताना मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून आपल्याला काही अपेक्षा असणारच ना, ती आपल्याला पूर्ण करावी लागणार आहे. शत्रू पक्षावरती ताबा नियंत्रण ठेवावं लागणार आहे, आपल्या हाताखालच्या मंडळींना मात्र विश्वासामध्ये घ्यावं लागणार आहे. अशा स्वरूपाचा हा कालावधी आपल्याला बघायला मिळेल. म्हणजे सुरुवात कशी माहितीये का, खडतर प्रवासाने, आणि हे शेवट कसा माहितीये का, अत्यंत गोड आणि महत्वाचा आता ठरणारा आहे, सुवर्ण योग ठरणारा कालावधी आहे. पण रवी शनीच्या मारामाऱ्या सुरू आहे, त्याच्यामुळे प्रत्येक पावलागणिक आपल्याला विचारपूर्वक निर्णय घ्यायचा आहे. कुठे कधी काय घडून जाईल आणि होतसं नव्हतं देखील होऊन जाईल, अशा प्रकारची देखील घटना याच आठवड्यामध्ये घडायची आहे. म्हणूनच त्याला उपासनेची जोड द्या आणि उपासना करायची या आठवड्यामध्ये आपल्याला मृत्युंजयाची. पुढे मीन राशी. मीन राशीला काय माहितीये का, पत्नी स्थानामध्ये केतू आहे ना. जोडीदाराचा विचार जेव्हा आपण करतो वैवाहिक जीवनाचा, संन्यासी ग्रह आपल्या वैवाहिक सुखामध्ये येऊन बसला आणि पत्नीचा म्हणजे जे जोडीदाराचा अधिपती कोण आहे, बुध आहे. असा बुध ते शनी रवीच्या मध्यात जाऊन अडकला, त्याचं देणं नाही घेणं नाही, पण त्या दोघांना मारा मारा पाहतोय. बरं, रवीसारखा एक प्रचंड महापराक्रमी राजा आणि शनीसारखा त्याचा शत्रू, तोही बलवान आहे, सध्या कुंभेत फिरतोय. या दोघांच्या मारामारीमध्ये तो बिचारा अडकला, त्याची अडचण झाली, त्याची कुचुंबा कुचंबना व्हायला लागली आणि ती कुचंबना मनाला त्रास देणारी ठरते.
म्हणजे काय, जोडीदार म्हणजे माझा पती किंवा माझी पत्नी अडचणीमध्ये आहे, तिला काहीतरी त्रास होतो आहे, तिला मात्र काहीतरी संकट येत आहेत, तिच्या मात्र संकटामध्ये भर पडते आहे, अशा प्रकारची स्थिती देखील आपल्याला टोचणी बोचणी करणारी ठरते. का? कारण जीवनसाथी ना आपली ती अर्धांगिनी आहे, आपले पती परमेश्वर आहे, ते ते ज्या वेळेला अडचणीमध्ये असतात, ते ज्या वेळेला दुःखात असतात, ते ज्या वेळेला संकटाचा सामना करतात, त्याचा होणारा जो त्रास असतो ना, तो त्रास आपल्याला या आठवड्यामध्ये बघायला मिळणार आहे. म्हणूनच काही गोष्टी अशा असतात ना की आपण त्यांच्यावर सोपवून दिल्या पाहिजेत. आपण तो व्यक्ती अडचणीमध्ये असून आपण जर काही टेन्शन केलं तर सुटणार आहे का? नाही सुटणार आहे. शेवटी त्याचा त्याचं टेन्शन त्यालाच मोडायचं असतं आणि त्याला माहिती असतं कसं ते आपल्याला थोपवायचंय, थांबवायचंय, ते दूर कसं करायचंय. त्याच्यामुळे त्याचा विचार जास्त करू नका आणि मनात दुःख मात्र कोरत बसू नका. शांतपणे हा आठवडा घालवा. उपासना करायची या आठवड्यामध्ये उमा महेश्वरांची. आणि आमच्या राशी भविष्य बघण्यासाठी माझ्या श्याम पाठक गुरुजी या फेसबुक पेजला व इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. सर्वांनी राशी भविष्य बघा आणि यूट्यूबला आपल्याला श्याम पाठक गुरुजी या नावाने आपलं चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, व्हिडिओ शेअर करा. सर्वांनी राशी भविष्य बघा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत आपणा सर्वांना माझा नमस्कार.